जिमिंगच्या तर मी पूर्ण विरोधात आहे, कारण जेव्हा तुम्ही जिममध्ये व्यायाम करता, तुम्ही ॲक्च्युली तुमचं शरीर तापवत असता आणि ए सीमध्ये व्यायाम करत असता, त्यामुळे तुमचं शरीर बाहेरून थंड होत असतं, टॉक्झिन्सना बाहेर पडायचं असतं, पण बाहेरूनच्या थंड वाऱ्यामुळे त्यांना कळतच नाही की काय करायचं तर नक्की कन्फ्युजन की क्या ही करे.
कन्फ्युजन. ए सीमध्ये व्यायाम करणं worst you can do to your body.
Worst thing, worst thing.
ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं हे तर नक्कीच कळवा, पण मला काय वाटतं, जिममध्ये जे ए सी लागलेले असतात हे कशासाठी लागलेले असतात? तर जिममध्ये जे ए सी लागलेले असतात हे व्यवस्थित एक हेल्दी टेम्परेचर मेंटेन करायला ते लावलेले असतात. म्हणजे हेल्दी टेम्परेचर म्हणजे फॉर एक्झाम्पल म्हणजे for example twenty three degree Celsius to twenty four degree Celsius याला आपण एक हेल्दी टेम्परेचर म्हणतो, बरोबर आहे? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर अतिशय जास्त गरम होत असेल आणि त्या लोकेशनवरती जर तुम्ही एक्सरसाइज करताय, मग तिकडे बॉडी ओव्हरहीट होते आणि बॉडी ओव्हरहीट झाल्यामुळे तुमचा परफॉर्मन्स ड्रॉप होतो, तुम्हाला अतिशय जास्त प्रमाणात घाम येतो आणि मग त्याच्यामुळे तुमच्या अंगातनं जे इम्पॉर्टंट इलेक्ट्रोलाइट्स आहेत, जसं सोडियम आहे, पोटॅशियम आहे, हे कमी होतं, तुमचा परफॉर्मन्स एक्सरसाइजमध्ये ड्रॉप होऊ शकतो. आणि हे जर तुम्ही बघितलं, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कितीतरी लोकेशन जर पाहिले तर एवढी जास्त गरमी असते. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यांमध्ये जर तुम्ही स्पेसिफिक लोकेशन बघितले महाराष्ट्रामध्ये, मराठवाडा, विदर्भ, इव्हन मुंबईमध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रचंड गरमी असते. आणि अशा वातावरणामध्ये जर तुम्ही एक्सरसाइज करायला गेले तर तुम्हाला खूप जास्त घाम येईल, वॉटर कमी होणार, फ्लुइड्स कमी होणार अंगातनं, इलेक्ट्रोलाइट्स कमी होणार, परफॉर्मन्स ड्रॉप होणार, बॉडी ओव्हरहीट होते, काही काही लोक ते बेशुद्ध होतात, हेही आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून असं होऊ नये म्हणून जिम्समध्ये ए सी लावले जातात. म्हणजे तुमचा एक हेल्दी बॉडी टेम्परेचर मेंटेन राहायला पाहिजे आणि तुम्ही एक्सरसाइज व्यवस्थित करू शकता. अजून एक गोष्ट आहे इकडे, ए सीमध्ये एअर फिल्टर्स असतात आणि त्याच्यामुळे आतली जिममधली जी एअर क्वालिटी आहे ती पण इम्प्रूव्ह होते. म्हणजे जिममध्ये जर काही डस्ट आहे किंवा बाकीच्या गोष्टी आहे, जसं काही ह्युमन हेअर वगैरे, पेट हेअर असं काहीतरी जर असेल तर ते बेसिकली ट्रॅप होतं आणि आतली जी क्वालिटी आहे, एअर क्वालिटी, ती इम्प्रूव्ह होते. आणि ह्या गोष्टींसाठी जिममध्ये ए सी लावले जातात. प्लीज समजून घ्या या वस्तूला. आता जर टॉक्सिन्स बद्दल आपण म्हणतोय की स्वेटमधनं टॉक्सिन्स निघतात, जे खरं आहे, खोटं नाही आहे, मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आपण एसीचं टेम्परेचर मेंटेन ठेवलं पाहिजे. म्हणजे एसीचं टेम्परेचर जास्तही ड्रॉप करू नका, एकदम जास्त थंड करू नका. तुम्ही जर ट्वेंटी थ्री डिग्री सेल्सिअसवर जर तुम्ही ट्रेनिंग करायला गेलात, वर्कआउट करायला गेलात, तर तुम्हाला व्यवस्थित, तुम्ही जर बघितलं, तुम्ही जिममध्ये वेट ट्रेनिंग करताय किंवा कार्डिओ करताय, तुम्हाला व्यवस्थित घाम येतो आणि त्याच्यानी तुमचा परफॉर्मन्स पण ड्रॉप होणार नाही, तुमची बॉडी ओव्हरहीट होणार नाही. तर मित्रांनो, या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे विचार मांडा. Thank you so much. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला फॉलो करा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा.